सहा डिसेंबर पासून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आदिवासी कोळी महादेव जमात विकास संघाच्या वतीने राजेंद्र उर्फ बाबा जुवार व गजानन चुनकीकर कडून भारतीय संसद कायदा एकोणीसशे शहात्तर नुसार अमरावती विभागातील कोळी महादेव जमातीच्या नागरिकांना अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र मिळण्यासाठी अन्नत्याग आमरण उपोषण सुरू असून पंधरा डिसेंबर रोजी इरविन चौक ते विभागीय आयुक्त कार्यालय आदिवासी कोळी महादेव जमातीच्या वतीने सरकारचा निषेध करत भव्य आक्रोश मोर्चा हा हजारोंच्या संख्येने शांततेने काढण्यात आला. अमरावती विभागातील पाचही जिल्ह्यातील उपविभागीय अधिकारी व जात पडताळणी समिती हे भारतीय संसद कायदा एकोणीसशे शहात्तरचे उल्लंघन करीत असून अमरावती विभागातील कोळी महादेव जमातीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधांपासून वंचित ठेवत आहे.
चक्कर आली आणि पळत पळत तिकडे गेलो. हे कशासाठी करतो आम्ही? हे कशासाठी करतो राजूभाऊ आम्ही? हे करतो आम्ही सर्टिफिकेट मिळवण्यासाठी. माझ्या ताईंनी काल म्हटलं, आता मला म्हटलं की आम्ही दहा विद्यार्थी तुमच्यासोबत बसायला तयार आहे. ताई, तुमचा भाऊ इथं जिवंत आहे, मी कास्ट सर्टिफिकेट घेतल्याशिवाय उठणार नाही. अरे ह्या एलडीओला, या आयुक्ताला मी इथून मान्य थापटतो. कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी शिवाय उठणार नाही म्हणजे उठणार नाही. का मजा समजून राहिले? माझ्या मुलाला सर्टिफिकेट देता, माझ्या भावाला देता, मला ना करता, मला का ना करता? तुम्हाला माहित आहे तुमच्या छातीवर गजानन चुनकेकर बसायला विसरणार नाही. घाबराची कारण नाही, घाबराचं कारण नाही. सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी शिवाय उठणारच नाही. उठेल तर इथून डायरेक्ट राजूभाऊ जोर आणि गजानन चुनकेकरची अर्थी पहिले उठन, नंतर व्हॅलिडिटी, नंतर आमच्या नंतर आम्ही जर मेलो, समाजासाठी मेलो, शहीद झालो, तरी इथं बसायला तयार राहा. आता घाबरून चालणार नाही. आतापर्यंत घाबरत आलो, आपल्याला घाबरत आलो. अरे आम्ही वाघाची औलाद आहे, वाघाची. अरे हे महादेव कोळ्याचं ओरिजिनल रक्त आहे, ओरिजिनल रक्त. काय समजले तुम्ही? हा सर्टिफिकेट देत नाही, नाकारता. अरे नालायक हो, सर्टिफिकेट घेतल्याशिवाय उठणारच नाही. तुम्हाला काय समज?
आ- आम्हाला आम्हाला फक्त तुमची साथ पाहिजे, आम्हाला फक्त तुमची साथ पाहिजे, हाकेला हात पाहिजे. एका आवाजावर, एका आवाजावर भेटणाऱ्या राजू सांगतील आता त्या निर्देशांना आपल्याला पुढचं चालायचं आहे. तरी माझी आपल्याला नम्र विनंती आहे. आता माझ्याच्यानं काही बोलणं होत नाही. हा, जेवढा आता मग कसा पोटाला टावेल याच्यासाठी बांधला की पोटाला त्रास होते म्हणून. ठीक आहे, धन्यवाद.
त्याचप्रमाणे समाजातील नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजकीय लाभापासून वंचित ठेवत आहेत. त्यामुळे उपविभागीय अधिकारी व जात पडताळणी समितीच्या जाचाला कंटाळून सहा डिसेंबर पासून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आदिवासी कोळी महादेव जमातीचे अन्नत्याग आमरण उपोषण सुरू केले आहे.
कुठे कुठं लढता एकासाठी, कुठं लढता एकासाठी? या ठिकाणी आम्ही सर्व चार पाच लोक आपले जे आहेत या ठिकाणी निवेदन घेऊन जातील. तोपर्यंत तुम्ही सर्व लोक ज्या शांततेत आले, आपल्याला आज कायदा हाती घ्यायचा नाही.
सपना कोलटेके, Vidarbha news, Amravati.